आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. उत्तर महाराष्ट्रामधील अग्रगण्य अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल, नाशिक यांनी जागतिक ट्रॉमा दिनानिमित्त ट्रॉमा आणि अॅक्युट सर्जरी विभागामधील प्रगत सुविधा अधोरेखित केल्या आहेत. डॉक्टर शेखर चिरमाडे डॉक्टर शेखर चिरमाडे यांच्या नेतृत्वाखालील संचलित ट्रॉमा प्रतिसाद प्रणालीनं नाशिकमध्ये नवा मापदंड निर्माण केलाय. हॉस्पिटलचे twenty four by seven trauma centre neurosurgery, orthopedics, general surgery, plastic surgery, critical care आणि फिजिओथेरपी विभागांच्या सहकार्यानं कार्यरत आहे. ऑर्थोपॅडिक्स विभागाचे नेतृत्व डॉक्टर सागर काकतकर, डॉक्टर जयेश सोनजे तसेच डॉक्टर श्रीकांत जाधव आणि डॉक्टर राहुल सुपे हे करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक रुग्णांनी पुन्हा चालण्याचे आणि आत्मविश्वासानं जगण्याचं स्वप्न साकारलंय. हा विभाग शारीरिक उपचारांसह पुनर्जीवन, वेदना नियंत्रण आणि भावनिक आधाराला देखील प्राधान्य देतो. मेडिकवर हॉस्पिटलनं आवाहन केलंय की रस्ते सुरक्षेचे नियम पाळावे, इजेला दुर्लक्ष करू नका, ट्रॉमामध्ये वेळच जीवन ठरवते.
हे युद्ध युद्धामध्ये जिवंत राहण्यासाठी. आणि हे वेपन जर तुम्ही वापरलं नाही तर वॉरियर विदाऊट वेपन, तो वॉरियर विदाऊट वेपन युद्धामध्ये जगल का? जगू शकत नाही. ज्या वॉरियरकडे वेपन नाही तो वॉरियर युद्धात जगू शकत नाही. तसं ज्या चालकाकडे हेल्मेट आणि सीटबेल्ट नाही तो जगूच शकत नाही. मी स्वतः बघितले, मी हजारो अपघात अटेंड केले, हजारो. मी दोन हजार नऊ पासून ट्रॅफिकमध्ये कसारा घाटामध्ये होतो. पूर्ण नाशिक रेंज पाच जिल्ह्याचा मी ट्रॅफिक इन्चार्ज होतो. P I A C traffic होतो, ए सी पी ट्रॅफिक होतो. नाशिक शहरातील संपूर्ण संपूर्ण शहराचा एरिया माझा पिंजून झाला ट्रॅफिकमध्ये. युनिट वन झालं, टू झालं, थ्री झालं, आता फोरला आहे नाशिक रोडला.
सर, पण युद्धभूमीवर एवढे खड्डे.
ते सांगता एक एक मुद्दा की तुमच्या मुद्द्यावर येणार. आता अपघात का होतात? अपघात होण्याची मूलतः कारण चार आहेत. संपूर्ण कारण जर समराईज केले तर चारच कारण आहे. पहिलं कारण आहे रस्ता, तुमचं उत्तर. दुसरं कारण आहे वाहन चालक, जो सत्तर टक्के कारणीभूत असतो अपघाताला. तिसरं कारण आहे स्वतः वाहन, म्हणजे फॉल्टी वाहन सुद्धा अपघाताला कारणीभूत होतो. आणि चौथं कारण आहे नैसर्गिक परिस्थिती, जी आपल्या हातात नाही पण आपण टाळू शकतो. आपल्या हातात नाही, समजा घाटामध्ये दरड कोसळते, आपल्याला माहीत आहे ती बाजूने आपण जायचं नाही, त्या घाटातून जायचं नाही, ते आपल्या हातात आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.